सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 9 मे, वार गुरुवार, दुपारच्या या क्षणी आज कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळताना दिसत आहे, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये सर्वोच्च बाजारभाव मिळताना दिसत आहे, जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे आज मिळालेले कांद्याचे बाजारभाव. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी, घरबसल्या बातम्या बघण्यासाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात आपण बाजारभाव बघण्याच्या अगोदर कांदा निर्यातबंदीमुळे काय तोटा झाला याचा थोडक्यात आढावा घेऊ, ते पण अर्ध्या मिनिटात. मित्रांनो, कांद्याने केला 1173 कोटींचा वांदा, निर्यातबंदीमुळे नुकसान, राज्यातील शेतकऱ्यांना एकरी 3 लाखाचा फटका. देशातील निर्याती स्थितीचा जर विचार केला तर 2020-21ला 15,78,016 टन कांद्याची निर्यात झाली होती आणि 2021-22ला 15,37,496 टन कांदा निर्यात झाली होती. 2022-23ला 25,25,258 टन कांदा निर्यात झाली होती. 2023-24ला 17,07,918 टन कांदा निर्यात झालेली आहे. मित्रांनो, आता वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. देवळा येथे उन्हाळी कांदा 2020 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. येवला येथे उन्हाळी कांदा 1790पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 8400 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. वाई येथे लोकल कांदा 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. कल्याण येथे नंबर 1 जातीचा कांदा 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 11 क्विंटल कांद्याच्या आवक होऊन 2000पर्यंत जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. पुणे मोशी 1130 क्विंटल लोकल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण 100 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे 11,325 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. कोल्हापूर 5804 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 10,106 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट झाल्यानंतर पुढील बाजार समितीनंतर पुढच्या व्हिडिओत राहिलेला भाव. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.